लोकमान्य टिळकांनी केसरी मराठीत आणि मराठा इंग्रजीत वृत्तपत्रे सुरू केली ज्यांच्या माध्यमातून त्यांनी ब्रिटिश राजवटीवर जोरदार टीका केली आज बरीचशी वर्तमानपत्रे आपल्याला वाचायला उपलब्ध आहेत आणि प्रत्येक वृत्तपत्राची स्वतःची अशी विशेष ओळख आहे अशा काही वर, वर्तमानात वर्तमानपत्रांचे पत्रकार यांचे इथे सन्मान होणार आहे आय रिक्वेस्ट द प्रेस मेंबर प्रेझेंट हियर टू कम फॉरवर्ड एज अन बेन आय टेक द नेम्स फॉर फेलिसिटेशन फ्रॉम द गेस्ट political analyst only person in goa who writes sports editorial during major sports currently working as news desk in charge news editor for Boy please put your hands together for amar <clears throat> shankar patel Almost touch all the issues affecting Ponda Taluka. Please put your hands together to welcome Sri Sankosh Nolihal. कार्यकर्ते एक्स चेअरमॅन आणि हेर विविध असे संस्थांनी ववपी असले शिवाय हे मेंबर्स ऑन द डेस आज जो कार्यक्रम असा लोकमान्य हांची पुण्यतिथी आणि वास्तविक राजीव गांधी कला मंदिरात सुंदर रितीन ह्या हांगा आयोजन केलेलं असा मुख्य म्हणजे त्यांच्यानी भुरग्यां खातीर जी सर्त केल्या हॉईट्रॅशन आणि सुंदर असा आणि भरग्यांनी तातून बरे पार्टिसिपेशन घेतलं आणि अशा प्रकारचे जे कार्यक्रम असा शैक्षणिक सामाजिक कला हे त्यांच्यानी सातत्याने फुं वरपूक आणि त्यांच्यानी विशेष असा कार्यक्रम या वर्षा सा सन्मान त्यांच्यानी फेलिसिटेट केलेले असा एक बरी बाब वास्तविक आमचे सगळे पत्रकार तांचो एक हे आम्ही रिक्वेस्ट आयलो आी आमकां तांच्यानी फॅलिसिटेट केला आमचो सत्कार केला की तांचे उपकार आठोवप हे गरजेचे त्या दृष्टीकोनातल्या त्यांचे उपकार आठवण आव्हान राहिलेलं आसा हे कार्य तुमी सदां चालू दवरचे आनी आमी जे पत्रकाराचो तुमी सत्कार केला आमी तुमचे सदांच सदुणही असताले शिवाय आज तुमकां आज भुरगे एक टीचर एक लॅक्चर या दृष्टीक भरग्यांपैतोच मात इतिहासच्या फाटल्यानं असं दिसता सो लोकमान्य पुण्यतिथी आणि विषय मजोच इतिहासात म्हणजे हा इतिहासातून लॅक्चर आशिल्ला वजत जा पंचेचाळीस मिनिटात पण हो जो लोकमान्य टिळक आसा हे त्यांच्यानी एक बरे कार्य केलेलं आहे आणि जो आमचा भारतात लढा असा तातून त्यांचे एक मेजर असे काम आशिले गणेश जयंती सारिंनी उत्सव केले आणि तातल्या लोकांना एकीकडे हा सो विविध थरातल्या त्यांच्यानी आवाज उठय तांचे सेरिमेंटरी स्पीचीज आशिल त्यांची जी भाषणं आशिली त्यांना त्यांना कादेरीत वरचे पडले थे कादेरीत सुद्धा लावून ते उगे गीता कसं सारखं त्यांच्या ते पुस्तक बरे असे हे लोकमान्य आणि आज आम्ही जर पोक व्या भागात पत्रकार जे काम करतात अत्यंत खूप असे सुलम घेऊन काम करतात खूप त्रास पडतात हेवटे ही फोंडा जो जो असा सगळे पर्यंत हेवटे सगळेपर्यंत हे पत्रकार कसलीच परवा न करता जं फोन फोंडा थं व आपल्या पटेन ते हांगा पत्रकारिता करतात हा लोकांकडूनही तांकां आणि शक्यतो आमचे पत्रकार जे असतात ते लोकांना न्याय दिवप प्रयत्न करतात आणि हे काम असेच काम आश्वासन देताना दोघे म्हणून गोज टू सर्वज्ञ गावडे केसरबाई केरकर केरी द फर्स्ट प्लेस फॉर मोनोलॉग कॉम्पिटिशन गोज टू मिस श्रावणी गुर्जर फ्रॉम श्रीमती आनंदीबाई नाईक हायस्कूल करंजार वडकिशिएट पार्टिसिपेंट कर फ्रॉम गणेनाथ इंग्लिश हायस्कूल निरंका सेकंड प्लेस फॉर पोयम रिझायटेशन गोज टू मिस वर्धा नाईक फ्रॉम जी वी एम्स राजमाता पद्मावती राजे सोंदेकर हायस्कूल बांदोरा एनी टीचर और पेरंट द फर्स्ट प्लेस फॉर पोयम रिसायटेशन दैट गोज टू मास्टर प्रतीक प्रभाकर गावडे कौंसिल सोसायटी शिक्षा सदन प्रिओल मास्टर आरव मंगलदास नाईक कॉन्सलेशन प्राइस गोज टू मास्टर मास्टर हर्ष दुलोवेळी मास्टर साई प्रसाद आदलेकर मास्टर सुयश सर्वेश कावळेकर तो माजी नगरअध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सध्याचे सचिव आणि कौन्सिलर पोंडा म्युन्सिपाल्टीचे प्लस प्रोग्रेसिव्ह पोंडा ह्याचे सर्वे सर्व सूर्यपुर दळवी आमच्या वगडा उपनगराध्यक्षा कोंडा म्युन्सिपालिटीच दीपा पलवेकर मेंबर सेक्रेटरी निलेश सी ओ कल्चरल ऑर्गनयजर दीपक मुखार बसिल्ले सगळे जजीस पत्रकार ज्यांचा सत्कार झाला त्या सगळे सत्कार मूर्ती पत्रकार हसर उपस्थित आशिले भाग घेतलेल्या सगळे स्पर्धक आणि भावां आणि भहिणीनो लोकमान्य टिळक एक निर्भीड पत्रकार आशिल्ले आता सांगितल्या प्रमाणे केसरी हे मराठी वृत्तपत्र तसेच मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र दोन्ही चालू स्वातंत्र्य संग्राम चालू असे इंग्रजाच्या जुलमी राजवटीबद्दल ते निर्भीडपणे त्या भरत आले आणि त्या खातीर त्यांना खूप फाटी गैदेन सुद्धा रावचे पडले आणि हीच परंपरा मागीर आताच्या पत्रकारांनी चालू दवरल्या हो पत्रकार म्हणजे चौथो आधार स्तंभ चौथा स्तंभ असे म्हणतात आमचे सामान्य जनतेचे प्रश्न हे सरकारापर्यंत पॉव आणि सरकारनं योजना असत तर सामान्य जनतेपर्यंत पॉव हो एक पत्रकार त्याच्याबद्दल एक दुव जाऊन असा आणि ते काम व्यवस्थितपणे पार पडत आणि त्याच खातीर त्यांचा आज हा सत्कार घडला ओएम रिसायटेशन आणि वनलॉक कॉम्पिटिशन ही दोन कॉम्पिटिशन आज हा म्हाका दिसता हेच्या पहिली कोणी घेतल्या काय दिसना कारण आम्ही ल्हान आशिल्ले भुरगे आशिल्ले सरकारी प्राथमिक शाळा पहिलीच्या चौथी आम्ही मराठीन केल्या आमच्या वेळा नंतर आमची भरगी वडली झाली त्यांनी केन्ना पोयम म्हटलेली आम्ही ऐकलं आणि तेन्नाच्यो कविता आमकां चाली लावून शिकतालो आणि पोयमही बाय जाय असूक बाकीचे जा सोड गद्य बाकीचे पोयम ही बाय हाट तुका म्हणजे पर्याय आवाजात ती म्हणजे पडटाली ती चालीन म्हणजे पडटाली प्रत्येक कवितेक चाल लायचा आणि हा ते म्हणजे मेळोना तरी पण मला दिसत ती म्हटल्यो आसतल्यो आनी एक एक बरो उपक्रम माझ्या हिशोबानं घडवून हाडला कारण खूप रिसयटेशन हा इथले आणि गेलो कार्यक्रम म्हणजे हे जे कॉम्पिटिशन घेतलेलं पूर्ण आणि ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या स्पर्धकांचे हा अनुसर अभिनंदन करतो कॉम्पिटिशन असले म्हणत कोणाला प्राईज मिळत कोणाला ते मिळप गोष्टी असल्या पार्टिसिपेट जवळपास महत्वचे असतं जे पार्टिसिपेशन जाता त्या खातिच दुसऱ्या तरी प्राईज मिळतात दुसरं तिसरं पार्टिसिपेट जाता म्हणून पहिला प्राईज तरी मेळात किंवा चौथो पाचवं पार्टिसिपेट जातो म्हणून तिसरे प्राईज म्हणा तरी मिळत न पार्टिसिपेट झालं पहिला दुसरं तिसरं वगडा तिन्ही प्राईज तर चौथो आणि पाचवं आणि सव्वक कोणी असा इम्पॉर्टन्स असा त्या खातीर त्यांचे अभिनंदन करता तसेच मॉनोलाॉग कॉम्पिटिशन झाल्यानंतर त्यांचे अभिनंदन करता मॉनोलाॉग कॉम्पिटिशन पार्टिसिपेट करत त्यांच्या टिचरांनी किंवा त्यांच्या पेरंट्सांनी त्यांना पुढाकार घेऊन म्हणजे हे कर त्या खात्या पेरंट्स जाऊक आता मॉनॉग कॉम्पिटिशन हा ते आम्ही हंगास उलय पहिली ही सवय नाशिली आणि तेना खबर असा केला भाग पास भेटत भाग घेऊ